Kolhapur महापालिकेच्या वतीनं क्रांती दिनानिमित्त आज हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. प्रतिभानगर इथल्या हुतात्मा स्मारकाजवळ ध्वजारोहण करून पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. तर हुतात्मा पार्क इथल्या क्रांतीवीरांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दुसरीकडे बिंदू चौकात झालेल्या कार्यक्रमात बिंदू कुलकर्णी यांच्या स्मृतींना उजाळा देऊन विद्यापीठ हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी क्रांती ज्योतीची मिरवणूक काढली. 9 ऑगस्ट हा दिवस भारतीय स्वातंत्र्य लढ्यात क्रांती दिन म्हणून ओळखला जातो. जुलमी ब्रिटिश सरकारला चले जावचा इशारा देत 9 ऑगस्ट 1942ला क्रांतीची ज्योत पेटली. अनेक भारतीयांनी प्राणाची आहुती दिल्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळालं. आजच्या क्रांती दिनानिमित्त स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांना अभिवादन करण्यासाठी डाव्या आणि पुरोगामी पक्ष संघटनांनी बिंदू चौक ते मिरजकर तिकटी इथल्या हुतात्मा स्मारकापर्यंत मशाल मार्च काढला. यावेळी शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांच्यासह सर्व हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाई बाबूराव कदम, सुभाष जाधव, रघुनाथ कांबळे, TS Patil, Chandrakant Yadav, Vivekananda Godse यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. तर साने गुरुजी वसाहत इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकात आज क्रांती दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. सामाजिक कार्यकर्ते गजानन विभूते यांनी क्रांती दिनाचा इतिहास सांगितला. यावेळी मधुकर पाटील, वसंतराव देशमुख, सुनील कुरणे, प्रकाश जोशी, शंकर टिपुकडे, राजेश चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Kolhapur आतील विद्यापीठ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आज क्रांती ज्योतीची मिरवणूक काढली. शाळेचे माजी विद्यार्थी हुतात्मा बिंदू नारायण कुलकर्णी यांच्या बिंदू चौकातील स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यात आलं. 17 वर्षांच्या बिंदू कुलकर्णीनं ब्रिटिशांविरुद्ध असंतोष निर्माण करण्यासाठी सभा घेतली होती. त्यावेळी ब्रिटिशांनी केलेल्या हल्ल्यात ते हुतात्मा झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या चौकाला बिंदू चौक असं नाव देण्यात आलंय, असं विद्यापीठ शिक्षण संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी सांगितलं. तर विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गीतं सादर करून हुतात्म्यांना अभिवादन केलं. यावेळी मुख्याध्यापक BD Gosavi, SV Ranaware, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान क्रांती दिनानिमित्त आज Kolhapur महापालिकेच्या वतीनं हुतात्म्यांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आलं. प्रतिभानगर इथल्या हुतात्मा स्मारकाजवळ ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक SR Patil यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. त्यानंतर हुतात्म्यांना मानवंदना देऊन पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांच्यासह मान्यवरांनी हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण केलं. यावेळी राष्ट्रगीत, राज्यगीत आणि बिगुल वादन सादर करण्यात आलं. यावेळी सुंदरराव देसाई, ज्येष्ठ नागरी सेवा संघाच्या अध्यक्षा मंगल पाटील, प्राध्यापक कृपा शहा यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
दरम्यान हुतात्मा पार्क इथल्या क्रांतीवीर दत्तोबा तांबट आणि स्वातंत्र्य सैनिक बळवंतराव बराले यांच्या पुतळ्यांनाही पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रभाकर तांबट, अनिल घाटगे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.